नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. मी आता पुणे जंक्शनला आहे. इथून आपली ट्रेन आहे कोल्हापूरसाठी. तो आमचा प्लॅन झाला होता कोल्हापूरला जाण्यासाठी, तो सुरू करतोय. इथं बॅग चेक करावं लागते पुढे जाताना.
भारत पाकिस्तान चेक करतात.
हा काय काय
भारत पाकिस्तान वाल्यांनी चेक करतात.
हा, आता जरा विषय झाला ना पाकिस्तान भारत.
नाही बाबा, इथं पण फोटो म्हणलं यावेळेस भाऊ कप फिक्स आहे तुमचा. कप फिक्स
ट्रेन आली मित्रांनो आमची. ही आहे आपली ट्रेन. ए कुठं जायचंय? घुसू का खिडकीतून? अरे काही आमची ट्रेन आलेली आहे.
जस्ट गाडी आली आता, अजून अर्ध्या तासाने निघाल.
खूपच लवकर ट्रेन आली.
आणि प्रवीण दादा खिडकी उघडण्याचा प्रयत्न करतात आणि सक्सेसफुली खिडकी उघडली त्यांनी.
प्रयत्न करताना आणि हवा पण मस्त येते. खर तर मी म्हणजे आठवी नंतर पहिल्या आठवी नंतर म्हणजे किती दिवस, सात आठ वर्ष झाले, सात आठ नाही आठ आठ वर्ष झाले. त्याच्यानंतर मी आज पहिल्यांदा ट्रेन मध्ये प्रवास करतोय खूप दिवसानंतर. तर एक्सपिरियन्स कसा असेल I don't know, बघू आता. चांगला एक्सपिरियन्स बाबा, आपला प्रवास पण चांगला व्हावा. आत गेला डायरेक्ट. सिद्धार्थ गेला आता ट्रेनच्या टॉयलेट मध्ये. आपण त्याला एक्सपिरियन्स विचारू. फीडबॅक दे.
अरे सुगंध सुगंध
यायलाच लागतंय, यायलाच लागतंय ना.
सुगंध
यायला लागते.
यायलाच लागते, नात करते काय.
हा, अभि चव्हाण, सिद्धार्थ जैन, प्रवीण लेंगरे, शुभम पिये.
शुभम.
फायनली झोप झाली आहे. इथे डोकंही खूप दुखत होतं म्हणून झोपले होते. तीन ते चार तास झोपलो, तर उठलोय. आता एक स्टेशन बाकी, एक स्टेशन आलं की कोल्हापूरचं स्टेशन येणार, तिथं उतरणार आम्ही. प्रवीण दादाची झोप झालेली आहे. सध्या दात घासायचं काम चालू आहे. सगळे आता झोपलेच होते.
Bye bye Kolhapur. आम्ही आता पोहोचलोय मित्रांनो कोल्हापूरला. तुम्ही बघू शकताय कोल्हापूरचा रेल्वे स्टेशन.
इथं
हा, अरे आपला मेंबर कुठे गेला एक मेंबर?
त्याला अर्जंट आली रे.
मेंबर मीटिंगला.
कोल्हापूर मध्ये आल्या आल्या त्याचं स्वप्न होतं की वॉशरूमला जावं.
<laughs> हा या ना शेठ, झाली का मीटिंग? तर मित्रांनो आता आम्ही रेल्वे स्टेशन पासून बाहेर आलोय आणि आता आम्ही चाललोय महालक्ष्मी मंदिराकडे. चालत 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 चाललोय. तीन किलोमीटर दाखवते मॅपला. आणि पोरं म्हटले की काय रिक्षा वगैरे करायची नाही, चालत जाऊ. तर आम्ही चालत चाललोय. आता तिकडे गेल्यावर बघू एखादी रूम करू, नाही तर बघू कुठं तरी.
नाहीतर करूच.
नाही रूम करावंच लागेल, कारण की आंघोळ वगैरे सगळं करून मग महालक्ष्मी मंदिरात दर्शनासाठी जाणार आहे. तिथून पुढे मग बघू काय फिरायचं काय फिरणं. आता दिवस तर आहे आमच्याकडे, दिवसभर कुठं ना कुठं तर फिरावंच लागणार आहे. फिरा फिरायला चालू आहे, फिरणारच आहे. <laughs> येऊ दे येऊ दे येऊ दे येऊ दे, कोल्हापूरचा स्पेशल चहा येऊ दे येऊ दे.
कारभारी
कारभारी
कारभारी लय भारी.
लय भारी.
<laughs> तर मित्रांनो आम्ही रूम केली आहे, म्हणजे प्रॉपर रूम राहण्यासाठी नाही केली आहे, फक्त आंघोळीसाठी आलो इथं. तर इथं आंघोळीसाठी फक्त रूम केलेली आहे. शित्या काय खा जेवायला बसलाय का तू? आब्या लवकर जण पटकन आहे. मित्रांनो अभिषेक गेलाय आंघोळीला, आपला नंबर कधी लागेल काय माहित.
उघड झाला. तसे चालू तुझे दहा मिनिटात तुम्ही पोहोचतो दुसऱ्या इथनं जायचं का म्हणलं? ह्या रोडवरनं जा. आता इथनं खाली गेला की पहिला शिवाजी महाराजांचं त्या पुढे पहिला चिन्ह लागतं.
अ भावांनो, आता आमची आंघोळ वगैरे झालेली आहे. आता आम्ही चाललोय महालक्ष्मी मंदिराचे दर्शन घेण्यासाठी. समोर तुम्ही बघत असाल मेन द्वार महालक्ष्मीचा मंदिराचा. टाकाटक होऊन निघालोय तसं वाटतंय लोक सांगा. हे बघा हे जयंत पाटील.
शंभर रुपये म्हणले आता चारशे रुपये, ऐंशी रुपये.
एक आमचे ते काका विचारत होते की किती पैसे घेतले नाही, पटकन आवरून आम्हाला जायचं होतं. काका म्हणता चारशे द्या, चारशे रुपये फक्त आंघोळीसाठी कसं काय देऊ शकतो आम्ही. मित्रांनो आपल्याकडे जर बॅग वगैरे काय असेल ना तरी ते आपण ठेवू शकतो, फ्रीमध्ये आहे सगळं. चप्पल वगैरे पण काढू शकतो. उद्या चप्पल काढून आपण बॅग वगैरे ठेवून मग दर्शनासाठी जाऊ शकतो इथून.
मित्रांनो, आता दर्शन पण झालंय आणि नाश्ता करत होतो, नाश्ता देखील झालाय. आता आम्ही चाललोय अं, आदमापूर ना, आदमापूरला बाळूमामाच्या देवस्थानाचे दर्शन घेण्यासाठी.
बाळूमामाच्या देवस्थान.
आणि इथून आपल्याला बस आहे डायरेक्ट देवस्थानाच्या त्या ठिकाणी बस जाणार आहे आपले. सो आता मी तुम्हाला डायरेक्ट आत आदमापूरला भेटतो, कारण की चार्जिंग पण खूप कमी आहे आणि आम्हाला लिमिटेड शॉट घ्यावं लागतं रे. तर मित्रांनो, मी आता आहे आदमापूरला. सो बाळूमामाचे द- मंदिराचे दर्शन घेण्यासाठी आलो होतो. दर्शन झालेले आत्ताच आणि थोडं जेवायचं होतं म्हणून माझे मित्र जेवायला गेले, मी नाही गेलो कारण की थोडं म्हणजे पोट पण दुखतंय थोडं म्हणून नाही गेलोय. सो इथून पुढे आता आपण आपला प्रवास कसा असणार आहे, तर इथून आता आपण जाणार आहे अं, कोल्हापूरमध्ये परत. तिथून आपल्याला ज्योतिबाचं दर्शन जर काही मॅनेज झाला ज्योतिबाचं दर्शन घेणार आहे. म्हणजे कोल्हापूरमध्ये प्रसिद्ध ठिकाण आहे ज्योतिबा देवस्थान म्हणून, तर त्याचं दर्शन घेणार आहे जर टाइम मॅनेज झाला तर. जर टाइम मॅनेज नाही झाला तर आपण शाहू पॅलेस आणि रंकाळा लेक हे दोन बघणार आहे आणि बघू कसं होतं आपला पुढचा प्रवास. मित्रांनो, इथं बाळूमामाचं मंदिर आहे आणि वरती बघा पूर्ण मधमाशाचे पोळे, अख्ख्या भिंत भरलेली पूर्ण त्या पोळ्यांनी. अरे अरे, विशाचा फोन, विशाचा फोन आहे. काय करतो?
उचल उचल उचल.
हवे आपल्याकडे सीटा कमी आहे, बोला लवकर.
कोल्हापूर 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 यायला लागले, यायला लागले, यायला लागले.
आले का बघ. तर मामाची स्टेअरिंग बघा कुठे आणि मामा बसले कुठं, मामाची गिअर कुठे.
सकाळी यायला होतो होती गावात.
हेवी ड्रायव्हर कोल्हापूर मामा.
मित्रांनो, आता आम्ही कोल्हापूरहून आम्ही रिक्षा करून आता आलोय शाहू पॅलेसला. तुम्ही बघू शकता माझ्या मागे शाहू पॅलेस आहे. आता आपण आतमध्ये जाणार आहोत. आपण तिथं गेटवरती चाळीस रुपयाचं तिकीट काढलंय आणि आता आपल्याला आतमध्ये सोडणार आहे.
हम्म. चांगल्या बोले, चांगल्या बोले.
मित्रांनो, आम्ही आमच्या मैत्रिणीला म्हणजे ईशाला, सानिकाला, परत तनुजाला, अनघाला आम्ही मिस नाही करत. का? कारण की बघा आमच्याकडे ऑलरेडी आहे अनघा. आम- आमचे हे मैत्रिणी जे आले नाही ते आम्हाला इथे दिसले. मित्रांनो, आता आम्ही आज चाललोय म्युझियम बघायला. फोटो आणि व्हिडिओसाठी सक्त मनाई आहे असं लिहिलेलं आहे तिथं. सो आता आम्ही बघून येतो, तुम्हाला नंतर सांगतो काय काय होतं आतमध्ये. मित्रांनो, आजपर्यंत मी बघितलेलं सगळ्यात स्वच्छ सुंदर स्वच्छतागृह बघू शकता तुम्ही.
हॅलो गाईज, आता आम्ही रंकाळा तलावापाशी आहे आणि आता प्रवीणला विचारा याचा नजारा कसा आहे. दोन मिनिटं थांबा, तुम्हाला पण नजारा दाखवतो.
मित्रांनो, सध्या मी आहे आता रंकाळा लेकवर. इथं सनसेट बघायला आलो होतो. आता सनसेट झालाय तर निवांत बसलोय. तर खरं तर खूप मजा आली कोल्हापूरमध्ये फिरायला. खूप मेन मेन पॉईंटवर खूप कव्हर केले, एक्सप्लोअर केले. खूप मेन मेन पॉईंट कव्हर केले, जसे की महालक्ष्मी टेम्पल कव्हर केलाय, शाहू पॅलेस कव्हर केलाय. त्याच्यानंतर बाळूमामा देवस्थानाला गेलो होतो दक्षिण घेण्यासाठी, तिथं गेलो. आदमापूरला ना, आदमापूरला, कारण की वन डे ट्रिप होती तर काही एवढी व्हिजिट नाही करता आलं कोल्हापूरला. आता भूक पण लागली तर आता कुठेतरी हॉटेल बघणार आहे जेवून. मग तसंच अकरा वाजता ट्रेन आहे, मग डायरेक्ट
पुणे.
डायरेक्ट ट्रेन ट्रेन मध्ये भेटू. सो तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, न वाट नसेल आवडला तरी फक्त लाईक करा.
नसेल आवडला तरी बी करा.
याचं तोंड बघून तरी दया करा त्याच्यावर.
हा,
लाईक, शेअर, कमेंट प्लीज.
आणि हे यांना वाटतंय की हे मी व्लॉग मध्ये टाकणार.